Good morning. अरे वा, खूप छान. बघा, आज आपण या ठिकाणी 1 ते 100 अंकांचं वाचन आणि लेखन सुद्धा शिकणार आहोत. तुम्हाला आवडेल का रे 1 ते 100 अंकांचं वाचन आणि लेखन करायला? बघा, 1 ते 100 अंक वाचन करताना एखाद्या वेळेस जर तुम्हाला आदला मधला अंक विचारला तर मुलांचा कधी कधी काय होतो, गोंधळ होतो आणि ते गडबडतात. म्हणून आपला गोंधळ होता कामा नये, आपण कधी गडबडू नये. आपल्याला एकदम योग्य पद्धतीने तो अंक वाचता यावा, लिहिता सुद्धा यावा. म्हणून आज आपण 1 ते 100 अंकांचं वाचन हे थोडंसं वेगळ्या पद्धतीने या ठिकाणी करणार आहोत. तर चला मग आपण सुरुवात करायची का? तुमचा आवाज आला पाहिजे बघा मला सगळ्यांचा. करायची का सुरुवात? बघा, या ठिकाणी आपण वाचन करणार आहोत. बघा, हे एक एकक, एक एकक एकच, 2 एकक 2, 3 एकक 3. माझ्यासोबत म्हणा. 4, 5 एकक 5, 6 एकक 6, 7 एकक 7, 8 एकक 8, 9 एकक 9. एक दशक झाले 10. एकदम असं स्टॉप ठेवा, जास्त हलू. 10 आणि 1, 10 आणि 2 12, 10 आणि 3 13, 10 आणि 4 14, 10 आणि 5 15, 10 आणि 6. बरोबर. आता हे बघा, या ठिकाणी हे किती लिहिलेलं आहे? 20 आणि हे 1 21. मग आता म्हणा मग 20 आणि 1 आठ 28, 20 आणि 9 29, 3 दशक झाले 30, 30 आणि 1 31, 30 आणि 2 32, 30 आणि 3 33, 30 आणि 4 34, 30 आणि 5 35, 30 आणि 6 36, 30 आणि 7 37, 30 आणि 8 38, 30 आणि 9 39, 4 दशक झाले 40, 40 आणि 1 41, 40 42, 40 आणि 3 43, 40 आणि 4 44, 40 आणि 5 45, 40 आणि 6 46, 40 आणि 7 47, 40 आणि 8 48, 40 आणि 9 49, 5 दशक झाले 50, 50 आणि 1 51, झाले 60, 60 आणि 1 61. 6 आणि 7 67, 60 आणि 8 68, 60 आणि 9 69, 7 दशक झाले 70, 70 आणि 1 71, 70 आणि 2 72, 70 आणि 3 73, 70 आणि 4 74, 70 आणि 5 75, 70 आणि 6 76, 70 आणि 7 77, 70 आणि 8 78, 70 आणि 9 79, 8 दशक झाले 80.
80 आणि 1 81, 80 आणि 2 82, 80 आणि 3 83, 80 आणि 4 84, 80 आणि 5 85, 80 आणि 6 86, 80 आणि 7 87, 80 आणि 8 88, 80 आणि 9 89, 9 दशक झाले 90. 90 आणि 1 91, 90 आणि 2 92, 90 आणि 3 93, 90 आणि 4 94, 90 आणि 5 95, 90 आणि 6 96, 90 आणि 7 97, 90 आणि 8 98, 90 आणि 9 99. 10 दशक झाले. खूप छान. याच पद्धतीने आपण उलट क्रमाने सुद्धा सराव करायचा आहे. कशा प्रकारे बघा, 10 दशक 100, 90 आणि 9 99, 90 आणि 8 98, 90 आणि 7 97. याप्रमाणे आपण उलट्या क्रमाने सुद्धा उजळणीचा सराव करून हे अंक सहज सोप्या पद्धतीने आपल्या लक्षामध्ये ठेवू शकतो. आवडली का तुम्हाला उजळणी? खूप छान. स्वतःसाठी क्लॅपिंग करूयात आपण.